सो श्री स्वामी समर्थ, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आम्ही चाललो आहोत रेडी होऊन डीमार्टमध्ये. हॅलो, कुठे चाललो आपण?
हाय.
श्री स्वामी समर्थ. मग तू काय घातलं?
ते होतं. मग मी घातलंय.
ग्लोव्ज घातले तिने माझे. <laughs> आपण आता कुठे चाललो? डीमार्ट.
मी डीमार्टमध्ये चालले.
आता ही आज घरी आहे, त्याच्यामुळे हिच्या ख्वाहिश खूप बड्या बड्या असतात नाही का, आज इकडे चल तिकडे चल. आता ती म्हणती कसला क्ले आणायचा आहे, मग डी मार्टमध्ये चल.
अगं ते बघ, ते क्ले नसतो का आधी आपल्याला आणलं, तो टाकून दिलं डस्टबिन मध्ये.
ओके
आता मोठा आणू आपण.
ठीक आहे, चालेल. चल आता आम्ही चाललो डीमार्टमध्ये.
जुळवा पार.
सो आता आलो आम्ही पार्किंगमध्ये. गाडी कुठे? ही आहे आमची गाडी. तू चालवती का? हां चालेल. सो आता आम्ही चाललो डीमार्टमध्ये. सो फायनली आम्ही आलो आहोत डीमार्टमध्ये. आम्ही घेतलं. प्रगती, काय घेतलं आपण डीमार्टमध्ये?
काहीच नाही घेतलं.
अरे तुला टॉप नाही घेतला? इकडे बघ. हा घाल ना तू, तू घाल ना. सो आम्ही चाललो होतो आता घरी, आहे की नाही? प्रगतीने काय आणलं? काय आणलं ग प्रगती?
क्ले.
<laughs> या क्लेचं काय करतात?
ते खेळतात, मुलीसाठी असतं मोठा. मम्मी काढून दे.
<laughs> हे बघ आता हे आणलंय क्ले.
ह्याच्यात खूप भरपूर clay, red, brown, purple, blue, green, orange, yellow, red, pink.
हम्म.
बघा एवढे सारे कलर आहे आणि व्हाईट पण आहे. हे दोन पण आहेत त्याच्यात. पिंक कल पिंक कलर, पिंक.
नंतर आणखीन काय काय आणलं तुला?
तो ड्रेस आणला, तो पण मोठा, पण मला बसतो. मी आ, आ- मी आ- आठ वय मला लागलं, मला म्हणजे मी आठ वर्षाची आहे ना, पण पुढच्या महिन्यात मला नववं लागल. हे काढून दिला.
देऊ का मग काढून?
हम्म, दे.
ठीक आहे, आता मग तिला देते काढून ती क्ले. क्ले म्हणा म्हणते ती क्ले, तर देते मग तिला गाईज क्ले काढून. तर आमच्या प्रगतीचे अशा असतात खेळ.